नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना मी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर सकाळीच द्यायला पाहिजे होत्या, पण आज मला थोडा वेळ मिळाला नाही म्हणून मी आत्ता शुभेच्छा देते. आता जो मी एक दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता अध्यात्मावर, नामस्मरण म्हणजे करा आणि त्याचा म्हणजे तुम्हाला काय अनुभव येतोय तो बघा, म्हणजे ही गोष्ट करण्यासारखी आहे असं मी सांगितलेलं. तर त्या व्हिडिओवर मला भरपूर व्ह्यूज आले, नंतर भरपूर जणांनी कमेंट केले आणि भरपूर जणांचा अनुभव पण त्याच्यात त्यांनी सांगितला आहे. तर मला असं वाटलं की आता ह्या विषयावर बोलावं परत, कारण माझ्याजवळ ज्ञान आहे, माझ्याजवळ म्हणजे माझं ज्ञान नाही आहे, हे माझ्या सद्गुरूंचं आहे, त्यांच्या गुरुवाणीमध्ये जे लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला ते असं वाटलं की एकदा सांगावं तुम्हाला किंवा हा विषय परत घ्यावा म्हणून मी आज परत हा विषय घेत आहे. तर आता नामस्मरणाचा आपण परवा बघितलं की नामस्मरणात किती शक्ती आहे, हे तर आता जे करतात त्यांना तर माहीतच आहे. त्यांनी मला कमेंट करून सांगितलं की खरंच म्हणजे ज्या वेळेला आपल्याला खूप अडचण येते त्यावेळेला कुठून कशी शक्ती आपल्याला उपयोगी पडते हे समजत नाही, पण आपल्याला मदत मिळते, कुठच्या ना कुठच्या रूपाने मदत मिळते. तर नामस्मरण तर प्रत्येकाने करावंच, जे करत नसतील त्यांनी पण करावं. आणि दुसरं मला असं एक सांगायचं आहे की आपण देवपूजा करतो ना तेव्हा खूप भरमसाठ देव ठेवू नये कधी देवाऱ्यात, कारण खूप देव ठेवले ना की काय होतं आपण कुठे तीर्थ, आणि हे सगळं माझ्या गुरूंच्या गुरुवाणीमध्ये लिहिलेलं आहे, हे माझ्या मनाचं मी बोलत नाही, मी तुम्हाला परत तेच सांगते, हे फक्त मी त्यांची वाणी जी आहे जे मला कळलंय ते मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. तर आपण कुठे गेलो की आपण काय करतो, देवाच्या मूर्ती घेऊन येतो किंवा मग आपल्या नातेवाईकांसाठी मूर्ती देतो त्यांना, म्हणजे असं कुठून जाऊन आलं की आपण काहीतरी गिफ्ट आणतो तिकडनं, तर आपण मूर्ती देतो. असं करू नका, कारण कसं आहे देवाऱ्यातनं मोजके देव ठेवले ना तर तुम्ही रोज शांत चित्ताने व्यवस्थित पूजा करू शकता. आता देवाऱ्यात ठेवायच्या मूर्तींपैकी एक तर आपलं कुलदैवत असतं आणि कुलदेवी असते. आता कोणाची तुळजापूरची भवानी माता देवी असेल, तुळजापूरची देवी असेल आणि खंडोबा हे कुलदैवत असतं. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुटुंबात म्हणजे कुलदैवत आणि कुलदेवी हे दोन असतातच, त्यामुळे त्यांचे तर जे काय तुमचे टाक वगैरे असतील ते तुम्ही निश्चित ठेवा. त्याच्यानंतर विघ्नहर्ता आपला गणपती बाप्पा आहे, तर गणपती बाप्पा पण म्हणजे असायला पाहिजे आपल्या घरामध्ये, तर गणपतीची मूर्ती हे ठेवा.
ह्याचे टाक ठेवतात कुलदैवताचे आणि गणपतीची छोटी मूर्ती ठेवा. त्याच्यानंतर अन्नपूर्णा असते, ती आपल्याला लग्नात मिळते, बाळकृष्ण लग्नात मिळतो, त्यामुळे ह्या दो हे दोन देव तर असतातच. त्याच्यानंतर ठेवायचं असेल तर तुमचं आराध्य दैवत ठेवा, तुमचं आराध्य दैवत कुठचं असेल ते ठेवा. आणि जर शंकराची तुम्ही पिंड ठेवली तर शंकराच्या पिंडीवर कधीही नाग असलेली किंवा नंदी असलेल्या पुढ्यामध्ये असं ठेवू नका. से साधी जी पिंड असते ती पिंड ठेवा. आणि मग हे असते महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी माता, तिची ठेवतात हे, तर ते ठेवा. बाकी मग जास्त देव वाढवू नका. तुम्ही जास्त देव जेवढे वाढवत जाल ना तेवढं तुमच्या हातून सगळं होत नाही ती पूजा अर्चा. आणि मग काहीतरी कधीतरी केलं कधीतरी नाही असं होतं. मग त्याच्यापेक्षा जे कराल ते अगदी मनोभावे करा, थोडंसंच करा पण मनोभावे करा. तुमचा भाव महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये, तर तुमचा भाव चांगला पाहिजे, मनोभावे केलेली पूजा असली पाहिजे तर ती फळते. म्हणजे तुम्ही भरमसाठ देव ठेवले आणि प्रत्येकाला आपलं ध ध ध ध ध ध अशी पूजा केली तर तसं नका करू. थोडंसंच ठेवा, थोडंसं जो काही वेळ असेल तो व्यवस्थित मनोभावे पूजा करण्यात घालवा. तर आता दुसरं एक मला सांगायचं आहे की माझ्या सद्गुरूंनी हेही गुरुवाणीमध्ये लिहिलेलं आहे की कधी ना दोन मूर्ती नसाव्या. बरेच वेळा काय होतं की जर दोन मुलं घरात असतील तर दोन मुलांची लग्न झाली की एका मुलाच्या म्हणजे माहेरून जेव्हा सून येते तेव्हा माहेरून तिला देतात ना अन्नपूर्णा किंवा बाळकृष्ण, कोणाकोणामध्ये गणपती द्यायची पण पद्धत आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे ते देतात. तर असं आता मुला ह्या मुलाचं आलं त्या मुलाचं आलं म्हणजे त्या सुनेचं आलं ह्या सुनेचं आलं असं म्हणून तुम्ही घरामध्ये, आणि आपलं पहिल्यापासून असतंच म्हणजे आपले देव हे असतातच, तर तुम्ही आलेले देव सगळे पूजेला ठेवू नका. कधीही देवाऱ्यात दोन मूर्ती असू नये, एकच मूर्ती असावी. मग तुम्ही बाळकृष्ण घेतला तर एकच असावा, अन्नपूर्णा घेतली तरी एकच असावी, गणपती पण एकच असावा. अशा दोन दोन मूर्ती ठेवू नये कधी, एकच ठेवाव्या. आता हे शास्त्र हे माझं मी माझ्या मनाचं. आणि एक दुसरं मला सांगायचं आहे की अंधश्रद्धा अंधश्रद्धा ठेवू नका. अंधश्रद्धा ठेवून किंवा ह्याचं त्याचं ऐकून लोक इतके इतके वाहवत जातात ना की असे बरेचसे व्हिडिओ येतात की देवाऱ्यात ह्या ठिकाणी काय तर लवंगा ठेवा किंवा एवढ्या लवंगा रोज जाळा, त्याच्याबरोबर एवढे कापूर जाळा, ह्या कोपऱ्यात लवंगा ठेवा, ह्या कोपऱ्यात कापूर. कापूर हा जाळलेला कधीही चांगलाच असतो, कारण कापराच्या धुराने सगळं घर पण शुद्ध होतं आणि म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये अशुद्ध काही हे असेल, दुष्टशक्ती असेल तर ती निघून जाते, म्हणून कापूर तर नेहमी जाळावा.
पण असं अंधश्रद्धा ठेवून करू नका. जे श्रद्धेनी किंवा जे चांगल्या मार्गाने जाता येईल अशाच मार्गाने जा. नेहमी काय होतं माहिती आहे का, लोकांना ना म्हणजे खरंच काय काय लोक ना इतका हे असतं, प्रॉब्लेम असतात, त्यामुळे ते इतके हे होऊन गेलेले असतात की कोणी काय सांगितलं का त्यांना वाटतं जाऊ दे बाई हे करते मी म्हणजे सगळं सुरळीत होईल. पण अशाने सुरळीत नाही होत. हे आपले भोग असतात, हे आपल्याला भोगायचे असतात. हे भोग म्हणजे कसे असतात की मागच्या जन्मी जे काही आपण चुका केलेल्या असतात ते आपल्याला भोग ह्या जन्मी भोगावे लागतात. आणि दुसरं कसं होतं माहिती आहे, बऱ्याच जणांचं लोक काय म्हणतात, म्हणजे शेजारी पाजारी असेल तर आपण काय म्हणतो, अरे काय तो म्हणे देवाचं काही करत नाही, म्हणे किती वाईट कामं करतो, पण त्याला देव नेहमी साथ देतो आणि माझ्याच नशिबात असं का आहे काय माहीत नाही, मी एवढं सगळं व्यवस्थित करते पण माझ्या नशिबात हे असंच का. म्हणून मग माझ्या सद्गुरूंनी सांगितलंय की जे तुमचे भोग आहेत ना ते भोगून संपवा. त्याला मध्ये तुम्ही काहीतरी हे ठेवून किंवा कोणी मांत्रिका तांत्रिकाकडे जाऊन किंवा कोणी जो काय कुठे बघून काही असं हे करू नका की जे तुमचं प्रारब्ध आहे ना ते चुकणार नाही आहे. तुम्ही किती होम हवन काही केलं तरी ते चुकणार नाही आहे. त्यातनं तुम्हाला मार्ग मिळेल पण ते चुकणार नाही आहे. ते भोगूनच आपल्याला संपवायला लागतं. त्यामुळे शांतपणे जे येत भोग येतील ते भोगा. आता बरेच वेळा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, एका वेळेला एका आईला दोन मुलं झाली जुळी, त्या दोघांचंही आयुष्य म्हणजे एक खूप चांगला निघतो तर एक एकदम म्हणजे वाईट वाया गेलेला निघतो. हे असं का होतं? ह्याचं उत्तर तर आपल्याला कोणालाच देता येत नाही. पण सद्गुरू तेच म्हणतात नेहमी, जे भोग आहेत ना ते भोगून संपवा, त्याला तुम्ही काहीही वेगळे मार्ग शोधू नका. जेव्हा तुमचे भोग संपतील त्यावेळेला तुम्हाला चांगले दिवस येतील. मग त्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्यांशी बरोबरी करू नका किंवा अरे त्याला का सगळं मिळतं मला का नाही मिळत, मी एवढे कष्ट घेतो पण मला यशच मिळत नाही. तुम्हालाही यश मिळेल, तुम्हालाही यश मिळेल, पण आधी तुमचे प्रारब्धातले भोग आहेत ते भोगून संपले पाहिजेत, तर तुमचंही सगळ्यांचं चांगलं होईल. बरं, दुसरं म्हणजे कसं आहे की आपण जे करतो ना ते आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद लागतो. त्यामुळे तुम्ही नेहमी चांगलं वागा, चांगलं करा, चांगल्या गोष्टी मुलांना शिकवा, ते आशीर्वाद मुलांना जातात, मुलांची कामं पटापट होतात. बघा तुम्ही करून तुम्हाला पण अनुभव येईल. दुसरं मला एक सांगायचं आहे, अंधश्रद्धेमध्ये माझ्या गुरूंच्या ह्याच्यात असं लिहिलेलं आहे की देखो बघा, अज्ञानामुळे लोक अंधश्रद्धांना अवास्तव महत्त्व देतात, हे योग्य नाही आहे. कधी कधी काय होतं, डाव्या डोळ्याची उघडझाप होते. आपण म्हणतो ना माझा डावा डोळा फडफडतोय, तसं डाव्या डोळ्या डोळ्याची उघडझाप होते. तर हे लक्षण लोकांना बऱ्याच वाटतं अरे वा आज डाळा डावा डोळा फडफडतोय म्हणजे काहीतरी चांगली बातमी येणार, शुभ होणार. हां, आणि त्याच्या विरुद्ध जो उज उजवा डोळा फडफडला तर आपण म्हणतो काहीतरी आज वाईट होणार आहे बाबा, काय होणार आहे काय माहीत नाही. पण हे कसं आहे, या शरीराच्या अवयवामध्ये काही कारणास्तव रक्ताचा दाब कमी जास्त होतो व त्याची प्रतिक्रिया या अवयवावर दिसून येते, म्हणून काही वेळा डोळे असे फडफडतात. हे वर्ष सहा महिन्यात महिन्यातून एकदा घडते, त्याला जास्त महत्त्व देऊ नका. डोळा फडफडला तरी त्याला चांगलं वाईट हे करून तुम्ही तुमची कामं थांबवू नका. तुम्ही तुमचे जे काही हातात घेतलेली कामं ती थांबवू नका. तसंच काही लोकांना कसं असतं की भावनाप्रधान असतात, म्हणजे ते असं सांगोसांगी असतं, अर्थात हे काय कोणाचं काय असं, आणि अगदी म्हणतात ना कावळा बसायला आणि फां फांदी तुटायला, तसं होतं. कधी कधी काय होतं की अगदी मांजर आडवं जातं आणि आपलं काहीतरी काम होत नाही. आपण म्हणतो अरे मांजर आडवी गेली ना, मला त्याच वेळेला वाटलं होतं आता हे माझं काम होणार नाही. पण हे असं मनात शंका येऊन देऊ नका. बघा आता गुरुदेव काय म्हणतात, मांजर आडवे गेले, कुत्रे उभे गेले, काम होणार नाही म्हणून विनाकारण मनात दुःखी होऊ नका व कच खाऊ नका. वास्तविक पाहता मांजर कुत्र्याचा आपल्या नशिबाशी काहीही संबंध नाही. मांजर कुत्रा ही जनावरे भक्ष्य शोधण्यासाठी सारखी रस्त्यातनं इकडनं तिकडनं पलीकडनं भक्ष भक्ष्याची चाहूल लागली की रस्ता ओलांडून पलीकडे जात असतात. नंतर ते निघून ते पलीकडे निघून जातात व जाताना तुमच्याकडे ते पाहत देखील नाहीत. अनेक त्यामुळे लोकांना काय वाटतं, आता झालं, आता माझं काम होणार नाही, पण ही अंधश्रद्धा आहे. तसेच बऱ्याच लोकांच्या अंगावर तीळ असतं, जन्मतः काही खुणा असतात, परंतु ह्याला काही महत्त्व नाही किंवा हे काही दर्शवत नाही. आपण या खुणांचा अर्थ पूर्वजन्माशी लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या केवळ मानवी कल्पना आहेत, त्याचा पूर्वजन्माशी काहीही संबंध नाही. हे शास्त्र नाही, त्याला कुठेही आधार नाहीये, म्हणून त्याला जास्त महत्त्व देऊ नका. ज्या खुणांचा अर्थ लावीत बसण्यापेक्षा आपल्याला मनुष्य जन्म का मिळालाय ह्याला महत्त्व द्या आणि त्या मनुष्य जन्माचं जे सार्थक आहे किंवा जे आपल्याला करायचं आहे, जे उद्दिष्ट आहे आपलं, ते साध्य करा आणि जन्माचे वैशिष्ट्य काय हे समजून घ्या. जीवनात श्रद्धा उपयोगी असतात. हां, म्हणजे तुम्ही श्रद्धा ठेवा, त्या श्रद्धा तुम्हाला उपयोगी पडतात. आई वडील, आजी आजोबा या नात्यांवर विश्वास ठेवा.
आ अशा श्रद्धेतून कुटुंब एकसंघ राहू शकतं. व्यक्तीच्या निकोपवाढीसाठी कुटुंब एकसंघ असण्याची आवश्यकता असते. म्हणजे बाकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. आपण जे काम हाती घेतलंय त्याला पुढे न्यायचं कसं हे बघा, बाकीच्या गोष्टी तुम्ही बघू नका. जसं आपले आई वडील, आजी आजोबा, जे कोणी मोठी माणसं घरात असतात त्यांना मान सन्मान करा, त्यांचं विचार चांगले आचरणात आणा आणि हेच तुम्ही कुटुंब एकसंघ ठेवा. आजकाल एकत्र कुटुंबाची फार आवश्यकता आहे, त्यामुळे कुटुंबाला एकसंघ कसं ठेवता येईल हे बघा. अंधश्रद्धा ठेवू नका, काही गोष्टींवर अशा तशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. कोणी सांगितलं हे केलं की हे मिळतं, ते केलं की ते मिळतं, इथे कपाटात ह्या ठिकाणी ही वस्तू ठेवली की तुम्हाला पैसाच पैसा, असं येतं कितीतरी व्हिडिओमध्ये, तुमच्या घरी अगदी लक्ष्मी खूप पैसा तुमच्याकडे येईल वगैरे असं. हे असं होत नाही आहे. जर असा पैसा येत असता तर लोकांना कामधंदा करण्याची काही गरजच नव्हती ना. कपाटात काही लवंग ठेवली असती, कुठे काही कापूर जाळला असता, कुठे अजून काही ठेवलं असतं आणि हे सगळं करून त्यांना पैसा येत राहिला असता. पैसा काय असा हे आहे का की वरून त्याचा पाऊस पडेल तुमच्या घरात, असं थोडी आहे. शेवटी तुम्हाला कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. कष्ट केले, प्रामाणिकपणे कष्ट केले तर तुम्हाला तुम्हाला जेवढा तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमच्या प्रारब्धात जेवढा पैसा आहे तेवढा मिळणार, जास्त कोणाला मिळत नाही आणि तुमच्या नशिबापेक्षा कमी पण कोणाला मिळत नाही. वेळ आली की तुम्हाला बरोबर तुमची कामं होतात आणि जिथपर्यंत कामं होत नाहीत तिथपर्यंत विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका, विश्वास ठेवा आणि आपला मार्ग चालत राहा. म्हणजे जो चांगला जो तुम्ही हे केलाय, मार्ग धरलाय, त्या मार्गाने चालत राहा. एक ना एक दिवस तुम्हाला यश नक्की मिळणार, नक्की. आज म्हणजे हे माझा अनुभव आहे, मी घेतलेला आहे अनुभव हा, आणि जे काय माझ्या गुरुनी सांगितले ते मी तुम्हाला सांगते. मी काय हे माझ्या मनाचं सांगत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही ऐकता किंवा जेव्हा तुम्ही त्या मार्गाने जाता तर तुम्हाला निश्चित यश मिळतंच. म्हणून परत एकदा मी माझ्या गुरूंना वंदन करते आणि जे काय मी बोलले असेल ते त्यांच्या चरणी अर्पण करते आणि परत म्हणते, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद.